Jijau Gyanmandir आणि ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर, म्हसला खुर्द. नर्सरी ते बारावी, कला, वाणिज्य, विज्ञान, crop science, abacus, NEET, J E E class. प्रवेश देणे सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क nine six seven three eight six two six eight seven, seven four nine eight seven one two one nine eight.
Audio Jungle. Audio Jungle.
जिल्ह्याचा दहावीचा निकाल पंच्याण्णव पूर्णांक छत्तीस टक्के. सर्वाधिक निकाल सिंदखेड राजा तालुक्याचा तर नांदुरा तालुक्याचा सर्वात कमी. नुकताच दहावीचा निकाल जाहीर झाला आहे. यामध्ये buldhana जिल्ह्याचा निकाल हा पंच्याण्णव पूर्णांक छत्तीस टक्के लागला असून यावर्षी देखील मुलींनी बाजी मारली आहे. मुलांपेक्षा चार टक्के अधिक मुली उत्तीर्ण झाल्या आहेत. उत्तीर्ण होण्याच्या टक्केवारीत सिंदखेड राजा तालुका जिल्ह्यात अव्वल ठरला आहे, तर नांदुरा तालुक्याचा निकाल जिल्ह्यात सर्वात कमी लागलाय. जिल्ह्यात एकूण एकोणचाळीस हजार नऊशे ब्याऐंशी विद्यार्थी परीक्षेला बसले होते. त्यापैकी वीस हजार सहाशे नऊ मुले आणि सतरा हजार पाचशे अठरा मुली असे एकूण अडतीस हजार एकशे सत्तावीस विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत, ज्याची टक्केवारी पंच्याण्णव पूर्णांक छत्तीस आहे. अनुत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांनी हताश न होता पुन्हा अभ्यास करून येणाऱ्या परीक्षेसाठी अर्ज भरून यश संपादन करावे, असे आवाहन शिक्षण विभागाकडून करण्यात आले आहे.
आज राज्य मंडळाचा इयत्ता दहावीचा निकाल घोषित झाला असून buldhana जिल्ह्यामध्ये एकूण परीक्षेला एकवीस हजार नऊशे सव्वीस मुलं बसली होती. त्याचप्रमाणे मुलींची परीक्षेला बसणाऱ्या मुलींची संख्या अठरा हजार छप्पन अशी असून त्यापैकी वीस हजार सहाशे नऊ मुलं आणि सतरा हजार पाचशे अठरा मुली ह्या पास झाल्या असून एकूण मुलांचं पासिंगचं प्रमाण त्र्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के तर मुलींचं पासिंगचं प्रमाण हे सत्त्याण्णव पॉईंट दोन टक्के एवढं असून जिल्ह्याचा ओव्हरऑल रिझल्ट हा पंच्याण्णव पॉईंट छत्तीस टक्के एवढा लागला आहे. त्यामध्ये सिंदखेड राजा तालुक्याने बाजी मारली असून सिंदखेड राजाचा एकूण रिझल्ट हा अठ्ठ्याण्णव पॉईंट बारा टक्के एवढा लागला आहे.
अ, विद्यार्थ्यांना काय आवाहन कराल?
या जे विद्यार्थी यामध्ये यशस्वी झालेले आहेत, पास झाले, त्या विद्यार्थ्यांना प्रथमतः मी शुभेच्छा देतो. त्यांच्या भावी वाटचालीत त्यांनी योग्य पद्धतीने आपल्या आवडीनुसार क्षेत्र निवडावं अशी त्यांच्याकडनं अपेक्षा करतो. जे विद्यार्थी यामध्ये अयशस्वी झालेले आहेत त्या अयशस्वी विद्यार्थ्यांसाठी लगेचच आता जुलैला एक्झाम होणार आहे, त्यामुळे त्यांनी खचून न जाता जुलैच्या एक्झामची तयारी करावी आणि आपलं वर्ष वाया जाऊ देऊ नये. त्यांनी या ठिकाणी याच मुलांसोबत त्यांना जाण्याची संधी मिळणार आहे, त्या संधीचा त्यांनी फाय उपयोग करावा.